मकोकासारख्या कठोर कायद्याचा अलंकार असणारा खून, दरोडे, खंडणी, खुनाचा प्रयत्न, घरफोड्या, चोऱ्या इत्यादी गुन्ह्यांमध्ये वांटेड असणारा कुख्यात आणि सराईत आरोपी पकडण्यात बीड पोलिसांना यश आले आहे. नमस्कार, मी केशव मुंडे आणि आपण पाहत आहात WEGWAN MARATHI news network. Sandeep Ishwar Bhosale, राहणार बेलगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी असणारा हा सराईत गुंड गेल्या अनेक दिवसांपासून बीड पोलिसांच्या हातावर तुरी देण्यामध्ये यशस्वी होत होता. परंतु त्याच्या पोटाची आग अलगद पोलिसांच्या जाळ्यात पक येऊन पडण्यामध्ये निमित्त मात्र ठरली. त्याचा विषय झाला असा, गेवराई येथील एका रोडलगत असलेल्या ढाब्यावर पार्सल नेण्यासाठी संदीप भोसले येणार असल्याची गुप्तहेरांकडून माहिती गेवराईचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांना मिळाली आणि याच संधीचा फायदा उचलण्यासाठी शिवाजी बंटेवाड यांनी एका पथकाची नेमणूक केली आणि ते पथक थेट हॉटेलवर पाठवण्यात आले. हॉटेलवर आरोपीची वाट पाहत दबी मारून बसलेल्या पथकासमोर संदीप भोसले आणि त्याचा भाऊ भगवान ईश्वर भोसले हे पार्सल नेले नेण्यासाठी आले येताच दबी मारून बसलेल्या पोलिसांच्या पथकाने एकच झडप मारली आणि त्या झडतीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बीड पोलिसांसमोर सोबत चोर पोलिसाचा खेळ करणारा संदीप भोसले हा पोलिसांच्या अलगद जाळ्यामध्ये सापडला. परंतु याच दरम्यान संदीपला पकड संदीप भोसले यास पकडत असताना त्याचा जो भाऊ त्याच्यासोबत होता भगवान भोसले, तो मात्र हॉटेलच्या शेजारी असलेल्या उसामध्ये पळून जाण्यात यशस्वी झाला. परंतु सापडलेल्या संदीप भोसलेपाशी देख जवळ देखील पोलिसांना मोठे घबाड हाती लागले असून चार लाख चौवेचाळीस हजार किमतीच्या सोन्याचे दागिने आणि एक लाख किमतीच्या आसपास किंमत असणारी चारचाकी मोटरसायकल या मुद्देमालासह पाच लाख तीस हजारापेक्षा अधिक मुद्देमालासह जी रक्कम होती किंवा जो मुद्देमाल होता तो पकड त्या आरोपीसह पकडण्यात पोलिसांना काल यश आले आहे. आणि यामुळे गेल्या अनेक मागील ज्या काही घटना होत्या चोरीच्या, घरफोड्यांच्या, ज्याचा सुगावा लागत नव्हता, ज्याचा उलगडा होत नव्हता, त्या घटना देखील समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत येणार येत असून या गँगमध्ये संदीप भोसलेच्या रॅकेटमध्ये इतरही कुणाचा सहभाग आहे का आणि याच्यामध्ये आणखी कोणी मोठे मासे गळाला लागतेत का याचा तपास बीड पोलीस करत आहेत. नेकनूर, अमळनेर, शिरूर आणि पिंपळनेर या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये संदीप भोसले याने धुमाकूळ माजवलेला होता आणि ह्याच्यात विशेष बाब ही होती की एवढे गुन्हे घडत असून, त्याच्याकडून घडत असून देखील तो पोलिसांना सापडत नव्हता, त्यांच्या हाती लागत नव्हता. तो शेवटी काल पोलिसांना पकडण्यात यश आले आहे. आणि मागल्या घटना तर मागील घटनांचा तर उलगडा होईलच, परंतु इथून पुढे होणाऱ्या घटनांना देखील नियंत्रणात आणता येईल अशी यामुळे शक्यता निर्माण झाली आहे. अशाच वेगवेगळ्या माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या वेगवान मराठीच्या पेजला फॉलो करा, यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.